निर्मूलन समितीचं जे कार्य ते अहमदपूरला खूप चांगलं जोमानं चालतं. मागच्या दोन तीन वर्षापूर्वी पण आपण या ठिकाणी एक कार्यकारिणीसाठी मी ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेसले देशमुख सर मागचे अध्यक्ष होते आणि त्यांच्या उपस्थितीत आपण काम केलेलं मागच्या दोन तीन वर्षात आहे. आता या ठिकाणी या छोटेखानी कार्यक्रमासाठी मी मेघराज गायकवाड आणि नळगावकर यांच्याशी संपर्कात होतो आणि त्यांनी ही एक छोटी बैठक आपली आयोजित केलेली आहे. या ठिकाणी आमचे माजी अध्यक्ष देशमुख सर, आता doctor Ugire sir, doctor Phadke sir, Piparkar sir, आता सगळ्यांचेच नावं घेता येणार नाही मला, कारण पुढे विस्मृतीत जातो. आपल्या सर्वांचं या ठिकाणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने या छोट्याखानी बैठकीमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. तसा तर आता तुम्हाला जवळपास माहीतच आहे की जवळपास तीस पस्तीस वर्षाची वाटचाल या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची चालू आहे. डॉक्टर जे होते त्यांनी ग्राउंड लेवलवर जाऊन त्यांनी शाखा पातळीवरचं जे काम केलेलं आहे आणि इथे ज्या ज्या वेळेस ते लातूरमध्ये येत होते त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा शाखेवर जायचं म्हणायचे. आम्ही मोठा कार्यक्रम त्यांचं आयोजन करत होतो, पण जसं ते स्वतःची गाडी कधी घेऊन येत नव्हते. ते लालपरी जी आहे त्या लालपरीत यायच्या, आम्ही स्टँडवर त्यांचं वाट बघत होतो. आल्यानंतर अशी बॅग घ्यायचं म्हणलं त्यांच्या हातातली तर तरी ते बॅग आमच्या हातात देत नव्हते आणि उतरल्या उतरल्या विचारायचे की आपल्याला कोणत्या शाखेला आणि किती शाखेला जायचं आहे. म्हणजे चहा पाणी या याचासुद्धा त्यांनी विचार करत नव्हते. पहिल्यांदा उतरले की पहिल्यांदा शाखेला जायचं म्हणायचे आणि त्याच्याप्रमाणे त्यांच्यानंतर दुसऱ्या गाडीमध्ये बसवत होतो आणि आम्ही शाखा दौरा करत होतो. आणि तेव्हापासून मला त्यांचा सहवास लाभला, अनेक ठिकाणी त्यांच्याबरोबर जायचा योग आला आणि तीस बत्तीस वर्षाच्या वाटचालीनंतर आपल्या दु दुर्भाग्य म्हणावं लागेल की दोन गटामध्ये आम्ही विभागला गेलो. तर दाभोळकरांचा एक गट झाला आणि ते अविनाश पाटलांचा एक झाला. तर खंत काही नाही आहे, काम ते जे काम करतात तेच आपण करतो, आपण जे करतो तेच ते करतात. आणि मागच्या चार पाच वर्षात आम्ही सामूहिक नेतृत्वात दाभोळकर कुटुंबियांनी निर्णय घेतला आणि सामूहिक नेतृत्वामध्ये आपण काम करायचं ठरवलं आणि त्यानंतर आम्ही मागच्या तीन चार वर्षामध्ये हे काम खूप जोमानं करतो आहे. आणि आता मागच्या जे कार्यकारिण्या केल्या होत्या त्याला दोन वर्ष संपले, काही ठिकाणी तीन वर्ष संपले, म्हणून परत ते शाखा निवडीचा जो प्रोग्राम आहे तो आपला जानेवारी आणि एप्रिल हे फेब्रुवारी या दोन महिन्यामध्ये आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर शाखा निवडीचा कार्यक्रम आपल्याला हाती आम्ही घेतलेला आहे. आणि जवळपास महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामधून तालुका गाव पातळीवर सुद्धा या शाखा निवडीचा कार्यक्रम आपल्याला चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही मी आणि माझ्यासोबतचे आमचे राज्य कार्यकारिणी सदस्य आहेत, वैज्ञानिक जाणीवा प्रकल्प यांच्या प्रमुख होते, आम्ही दोघं या ठिकाणी आलेलो आहे. आणि अहमदपूर शाखा हे मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही बघतो की हे सक्रिय शाखा, एक लिडिंग शाखा म्हणून आपल्याला अहमदपूर शाखेकडे आम्ही बघत होतो. या जुने कार्यकर्ते म्हणजे मग आम्हाला अजूनही म्हणजे मेघराज गायकवाड जे आहेत, मेघराज गायकवाड तर आज वरपर्यंत जर नाव निघत असेल, गाव म्हणलं की एखाद्या व्यक्तीचं त्या त्या व्यक्तीचंच नाव त्या ठिकाणी निघतं आहे आणि त्या त्या व्यक्तीचं नाव निघाल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी त्याच व्यक्तीला संपर्क करावा लागतो, अशी एक आयडेंटिफिकेशन होऊन गेलेली आहे. आणि तळमळीचा हाडाचा कार्यकर्ता मेघराज आहे, तेव्हापासून आम्ही ह्याच्याही सहवासात आहे, तो आमच्या सहवासात आहे. आणि रत्नाकर आणि गायकवाड या दोघांनी या ठिकाणी ही बैठक बोलावलेली आहे. मी त्यांना कल्पना दिली की बाबा बऱ्याच जणांच्या अडचणी असतात, या वेळेवर कधी बैठकीला येता येत नाही, पण ते कार्यकर्ता म्हणून खूप चांगला असतो, तर अशाही लोकांना तुम्ही त्या कार्यकारिणीमध्ये घ्या आणि जे उपस्थित होतील त्यांच्या समक्ष आपण ही कार्यकारिणी आपण घोषित करू, जेणेकरून आपल्याला वरपर्यंत पाठवता येईल. आणि एक नोंद आपल्या अहमदपूर शाखेची नोंद आपल्याला वरच्या लेवलला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची एक चांगली शाखा अहमदपूरची एक निर निर्मिती झाली असं आपण त्या ठिकाणी नोंद करूया.